मित्रांनो, जर का तुम्हाला बायोपिक म्हणजेच जीवनपट आणि सत्यघटनेवर आधारित चित्रपट पाहायला आवडत असतील तर तुमच्यासाठी अशाच एका सुपरहिट चित्रपटाचा इंटरेस्टिंग रिव्ह्यू घेऊन आलो आहे. चित्रपटाचं नाव आहे twelfth Fail. मित्रांनो, हा एक twelfth fail I P S अधिकाऱ्याची कथा आहे.
अरे कहना क्या चाहते हो?
मित्रांनो, twelfth fail I P S अधिकारी हे ऐकायला जरी अशक्य वाटत असलं तरी ते तितकंच खरं आहे. तर मित्रांनो, twelfth Fail हा चित्रपट नेमका कसा आहे आणि ते कुठले पॉईंट्स आहेत जे चित्रपटाला सुपरहिट ठरवतात हे जाणून घेऊया या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. चला तर इंटरेस्टिंग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, चित्रपटाला सुपरहिट ठरवणारा पहिला पॉईंट आहे चित्रपटाची कथा. मित्रांनो, सत्य घटनेवर आधारित ही कथा आहे चंबळ, मध्य प्रदेश येथे राहणाऱ्या मनोज कुमार शर्मा याची. मित्रांनो, चंबळ हा डाकूंचा इलाका आहे, त्यामुळे साहजिकच इथं पास होणारे विद्यार्थी चिटिंग करूनच पास होणार. मनोज कुमार शर्मा हा देखील या विद्यार्थ्यांपैकीच एक विद्यार्थी. परंतु मनोजचं बॅड लक असं की जेव्हा मनोजचा बारावीचा पेपर असतो त्याचवेळी त्या गावात एका प्रामाणिक पोलीस अधिकाऱ्याची नियुक्ती होते आणि तो पोलीस अधिकारी परीक्षेचं निरीक्षण करण्यासाठी परीक्षा केंद्रावर येतो आणि तेथील सर्व गैरप्रकार थांबवतो. आणि याचा परिणाम असा होतो की मनोज आणि मनोजसारखे अनेक विद्यार्थी परीक्षेत नापास होतात. मनोजचे वडीलसुद्धा एक प्रामाणिक शासकीय कर्मचारी असतात, त्यामुळेच मनोजला नापास होण्यापेक्षा पोलीस अधिकाऱ्यांनी केलेल्या चांगल्या बदलाचा फार अभिमान होतो. आणि त्याच क्षणी मनोज एक प्रामाणिक पोलीस अधिकारी होण्याचं स्वप्न पाहतो आणि पुढे एक I P S अधिकारीसुद्धा बनतो. ही आहे चित्रपटाची इंटरेस्टिंग कथा. त्यामुळे चित्रपटाची कथा हा चित्रपटाचा स्ट्रॉंग पॉईंट आहे. मित्रांनो, विधू विनोद चोपडा यांनी या चित्रपटाचं दिग्दर्शन केलं आहे. मित्रांनो, विधू विनोद चोपडा यांच्याबद्दल एक महत्त्वाची गोष्ट सांगायची झाली तर ऑल टाईम ब्लॉकबस्टर असलेला थ्री इडियट्स हा चित्रपट बनवण्याची आयडिया विधू विधू विनोद चोपडा यांचीच होती. त्यामुळे twelfth Fail हा चित्रपट पाहताना आपल्याला थ्री इडियट्स चित्रपटाची नक्कीच आठवण येईल. त्यामुळे जबरदस्त डायरेक्शन हा या चित्रपटाचा दुसरा महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट ठरला आहे. मित्रांनो, विक्रांत मेसीने या चित्रपटात मनोज कुमार शर्मा यांचा रोल प्ले केला आहे. विक्रांतने मनोज कुमार शर्माचा रोल इतक्या चांगल्या प्रकारे साकारला आहे की हा विक्रांतचा आतापर्यंतचा सर्वात यशस्वी चित्रपट ठरला आहे. मित्रांनो, मेधा शंकरने या चित्रपटात श्रद्धाचा रोल प्ले केला आहे, जी की मनोज कुमार शर्माची प्रेमिका आणि पत्नी आहे. मेधाने सुद्धा या चित्रपटात जबरदस्त ॲक्टिंग केली आहे, त्यामुळे जबरदस्त कास्टिंग हा या चित्रपटाचा तिसरा स्ट्रॉंग पॉईंट ठरला आहे. मित्रांनो, हा चित्रपट एवढा चांगला आहे की हा दोन हजार तेवीसचा सर्वात यशस्वी चित्रपट ठरला आहे. मित्रांनो, चित्रपटात रिस्टार्ट नावाचं एक मोटिवेशनल गाणं आहे. हे गाणंच नाही तर एकंदरीत संपूर्ण चित्रपटच मोटिवेशनल आहे. मित्रांनो, आपण सिव्हिल सर्व्हिसेस किंवा कुठल्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर तुम्ही हा चित्रपट नक्की पाहावा, कारण हा चित्रपट पाहून आपण मोटिवेट व्हाल याची मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देतो. त्यामुळेच मोटिवेशन हा या चित्रपटाचा चौथा स्ट्रॉंग पॉईंट ठरला आहे. मित्रांनो, माझ्याकडून या चित्रपटाला पाचपैकी चार स्टार्स, एक स्टार यासाठी मायनस केला. जर का चित्रपटात अक्षय आमिरसारखी स्टार कास्ट असली असती तर चित्रपट पाहायला आणखी मजा आली असती. मित्रांनो, आपण twelfth Fail चित्रपट पाहिला का किंवा पाहणार आहात का? कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. तसेच तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहतात हे देखील कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.